नमस्कार, मी Haribhau Kolekar बार्शी, लेखक, होळकर इतिहास अभ्यासक. मी आत्तापर्यंत अनुक्रमे होळकर कोण होते, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, होळकर स्वराज्य संस्थापक मल्हारराव होळकर, प्रति शिवाजी यशवंतराव होळकर, स्त्री अस्मितेचा ललकार पुरोगामी अहिल्यादेवी आणि होळकर स्त्रीरत्ने अशी सहा पुस्तके होळकर इतिहासावर लिहिली, प्रकाशित केली. आज तिच्या दोन दोन आवृत्त्या संपल्या, आता तिसऱ्या आवृत्त्या काढत आहे. एवढा प्रचंड प्रतिसाद समाजाच्या सर्व थरातून मला मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. होळकरशाहीत होळकर थोर वीर पुरुषांचे योगदान जसे मोठे आदर्शवत होते, तसे होळकरशाहीतील स्त्री स्त्रियांचेही योगदान फार मोठे आदर्शवत होते. पण ते लोकांसमोर पाहिजे तेवढ्या प्रमाणात आले नाही. ते लोकापुढे यावे, ते लोकांना समजावे म्हणून आम्ही सन दोन हजार पंधरामध्ये होळकर स्त्रीरत्ने या नावाचे एक छोटे पुस्तक लिहिले, ते प्रकाशित केले. वाचकांनी त्यास प्रचंड प्रतिसाद दिला. बघता बघता त्याच्यात एक नव्हे दोन आवृत्त्या संपल्या. आज आय टीच्या क्षेत्रात माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात माहितीचा आणि ज्ञानाचा प्रचंड स्फोट झाला आहे. पण ते ज्ञान आत्मसात करण्याची मानसिकता, आस्था मात्र आज कुठे फारशी दिसत नाही. याचे कारण आज सर्वत्र वाचनाची मानसिकता प्रचंड प्रमाणात कमी होत आहे, नव्हे ती कमी झाली आहे. म्हणूनच आता लोकांना <clears throat> पैसे खर्च करून पुस्तके विकत घेऊन नकोसे झाले आहे. यामुळेच थोर वीर स्त्री पुरुषांचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोचणे अवघड झाले आहे. अशाही स्थितीत आम्ही छोटी छोटी पुस्तके लिहून प्रकाशित केली, <clears throat> आजही करत आहोत. म्हणूनच आता एक पाऊल पुढे म्हणून आम्ही होळकर वीर स्त्री पुरुषांचा इतिहास जास्तीत जास्त समाज घटकापर्यंत पोचावा यासाठी Haribhau Kolekar बार्शी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होळकर स्त्रीरत्ने अनुक्रमे अहिल्यादेवी होळकर, गौतमाबाई होळकर, हरकुंवर मावशी, तुळसाबाई, केशरबाई, भीमाबाई आणि मुक्ताबाई यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश झोत टाकत आहोत. कारण ही चरित्रे तशी अत्यंत प्रेरणादायी, आदर्शवत आणि अनुकरणीय अशी आहेत, पण ती दुर्दैवाने पाहिजे तेवढ्या प्रमाणात लोकांसमोर आली नाहीत, येत नाहीत. म्हणूनच हा इतिहास लोकांपर्यंत पोचविण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. होळकरशाहीतील पहिले स्त्रीरत्न गौतमाबाई या तशा होळकरशाहीतील जिजाईच होत्या. दुसरे स्त्रीरत्न पुण्यश्लोक अहिल्यादेवी. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे कौतुक किती आणि काय वर्णावे, त्या वाचल्या की मती अक्षरशः गुंग होते. तिसरे चरित्र हरकुवर मावशी हे चरित्र तसे महत्त्वाचे पण दुर्लक्षित झालेले. त्या नात्याने तशा अहिल्यादेवींच्या सासूबाई, पण तत्कालीन रूढी परंपरेने त्यांच्यावर कसा अन्याय झाला, त्यांचे होळकरशाहीतील योगदान किती मोठे होते. चौथे स्त्रीरत्न तुळसाबाई. तुळसाने यशवंतरावांना त्यांच्या कठीण काळात दिलेली साथ, तिची झालेली निर्घृण हत्या. पाचवे स्त्रीरत्न केशर उर्फ कृष्णाबाई. केशरने जीव धोक्यात घालून यशवंतरावांचे वाचवलेले प्राण आणि होळकरांच्या गादीला दिलेला वारस. सहावे चरित्र भीमाबाई. भीमाबाई या स्त्री अस्मितेच्या आणि स्त्री स्वातंत्र्याच्या ललकार कशा होत्या. आणि शेवटचे सातवे स्त्री रत्न मुक्ताबाई. या अहिल्यादेवींच्या एकुलत्या एक कन्या. मुक्ताची आईप्रमाणेच असलेली धर्मपारायणता आणि तिने शेवटपर्यंत आई मातोश्री अहिल्यादेवींना दिलेली साथ, हा अठराव्या शतकातील होळकर स्त्रीरत्नांचा अनमोल ठेवा लोकांपर्यंत क्रमाक्रमाने पोचविण्याचा माझा Haribhau Kolekar बार्शी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न. तो सर्वांना आवडेल, पसंत पडेल हे निश्चित. तेव्हा नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्याकरता माझ्या Haribhau Kolekar बार्शी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया करावा. धन्यवाद. आपला Haribhau Kolekar बार्शी.